ग्रामपंचायतमध्ये आर्थिक स्वावलंबन हे समृद्ध गावांच्या निर्मितीसाठी अत्यावश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याचा निर्णय घेतलाय. या अभियानाअंतर्गत सर्व ग्रामपंचायतमधील निवासी मालमत्ता करात पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. दरम्यान अनेक ग्रामपंचायतीकडे करांची वसुली प्रलंबित असल्याने ग्रामपंचायतीकडून अनेक करांबाबत शंभर टक्के वसुली होत नसल्याची बाब निदर्शनास आल्यानंतर ग्रामपंचायतींना नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यात आणि विकासकामे हाती घेण्यात अडचणींना सामोरे जावे लागते. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतच्या थकीत वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एकूण रक्कम वसुलीकरता आणि थकबाकीची वसुली केलेली रक्कम विकास प्रक्रिया सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर आणि अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबत शासन निर्णय झाला आहे. या अंतर्गत राज्यातील सर्व ग्रामपंचायतमधील ज्या निवासी मालमत्ता धारकांची मालमत्ता कर अर्थात पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक एक एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. ही सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी असणार आहे. औद्योगिक आणि वाणिज्य आणि इतर मालमत्तांसाठी ही सवलत लागू असणार नाही. दरम्यान वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव यांनी तमाम वांगणीकरांना या सवलतीचा लाभ घेण्याचे आवाहन केलंय. ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव यांनी आवाहन करत आपली थकीत मालमत्ता कराची रक्कम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी भरून या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.